नमस्कार, मार नाव कोमल मुलाडे, म वर्ग सातवीम शिकूचू. आज आपण पोस्ट ऑफिसेम आयता आणि आपण दोई काकाने घणा आज माहिती दिने. मन तो मन आपण सगळ्यांना माहिती घणा आवडी आणि आपण वो माहिती कळो की पोस्ट ऑफिस काई, वो माई आपण जर दुसरे पत्र पाठवेरे, आपण काही बी पुस्तक, काही बी जर पाठवेरे तो उकू काही पाठवाय, हाऊ आपण उंदूर सामती कळो. आणि आपण अतरा पोस्ट ऑफिस विषयी माहिती माहित कोनी येती, पण आपण वो काकाने आपण पोस्ट ऑफिस विषयी माहिती केला, कारण आपण जास्ती जास्ती माहिती काही आपण शिक्षक जेन माहिती कसं, पण आपण जर पोस्ट ऑफिस आहे वो काही काम करत, वर विषयी जर आपण माहिती लिहिते तो आपण आपणे शिक्षक पेक्षा उंदू कन जास्त माहिती रच, कारण की वो माई काम कर मेले रच. आणि आपण विचारे की उंदून जर एखादी पुस्तक गमा, एखादी जर काही गमागो तो पच काही करेरो, तो वो क्या की आपण वो भरपाई करून देवा, जास्त किमती जर तो भरपाई करून देरो. हानू आपण कळो आणि आपण उंदूर कंती आतरी नवीन काहीतरी माहिती शिकेन भेटे. आपण जे जे माहिती माहित कोनी येती, जको आपण काका उंदूर कंती आपण माहिती मळी. सर्वप्रथम काका उंदूर घणो घणो आभार मानूचू. आणि आता हमेन आयर व हम तमेन प्रश्न विचारे, तम उंदूर उत्तर दिने. हमेन आता तम आय दिने करन तमार घणो घणो प्रथम सगळे घणो घणो आभार मानूचू. आणि काका, तम हमार शाम आई, तम हमार शाम तमेन हम केला येते, पण तम हमार शाम आय कोनती छो. तो तमेन विनंती करू छू की तम एखादी वेळेस हमार शाम आव आणि तम हमार शाम आये कोनी आणि हमेन तम पेन आणि काका तम बी हमेन चॉकलेट दिने, आणि येरच करता कोनी तो तम हमेन आय दिने करन सेती जास्त तमार आभार मानू छू आणि तमेन विनंती करू छू की तम एखाद हमार शाम आव. तमार घणो घणो आभार. धन्यवाद.
आणि आपण बचत करायला, यापुढे आपण बचत करायला शिकू. यापुढे आपण बचत करायला शिकू.
यापुढे आम्ही ये आंग हम बचत करे आणि हमार शाम सुद्धा बचत बँक आणि वमे सुद्धा हम पिसा बचत कराचा. हमेन जना हमारे आई पप्पाने खायन चॉकलेट खायन काही बी दत तो हम हमार शाम बचत बँक तो हमें हम पिसा गोळा कराचा आणि अबेती हम पिसा गोळा करे शिक्या आणि तमार कंती हमेन नवीन काहीतरी शिकेन भेटो करन तमार घणो घणो. हा, हम हमारे आई पप्पान क्या की सुकन्या खातो आणि RD खातो 10 वर्षे माई छोरीन खोलेन जावस, पण हम हमार आई पप्पान क्या की वो हमार RD खाता आणि सुकन्या खातो खोलो आणि वो माई हम जना मोठे आये जना हमेन उ सुकन्या खातो, RD खातो कामी पडिये. तमार घणो घणो.
बघा आता.